आपल्याबरोबर मनसेचे नेते Sandeep Deshpande आहेत. संदीपजी, 6 तारखेच्या ऐवजी आता 5 तारखेला हिंदी सक्तीच्या विरोधातला मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. नेमकी कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे आणि कोणाकोणाला तुम्ही या मोर्चासाठी आमंत्रण देताय?
मुळात 6 तारखेला आषाढी एकादशी आहे. अनेक विठ्ठल मंदिरं आहेत ज्याच्यात गर्दी होते, भाविकांना जायचं असतं, त्यामुळे 6 तारखेच्या ऐवजी हा मोर्चा 5 तारखेला आयोजित करण्यात आलेला आहे. आणि हा काही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मोर्चा नाही, हा महाराष्ट्रातल्या तमाम मराठी प्रेमी मराठी जनतेचा मोर्चा आहे आणि मराठी जनताच या मोर्चाचं नेतृत्व करणार आहे. आम्ही त्या मोर्चात सहभागी होणार आहोत आणि आम्हाला असं वाटतं की सगळ्यांनी आपला राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून या मोर्चात सहभागी व्हावं, साहित्यिकांनी सहभागी व्हावं, कलाकारांनी सहभागी व्हावं. महाराष्ट्रावर, मराठी माणसावर, मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या सर्वांनी, अगदी पत्रकार जरी असतील तरी त्यांनी सहभागी व्हावं, अशी आमची आपल्या सगळ्यांना विनंती आहे.
मात्र आता प्रश्न हे विचारले जातात की सर्व पक्षीयांना या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन तुम्ही करताय, निमंत्रण देताय की आवाहन करताय, असा देखील एक प्रश्न उपस्थित केला जातोय.
तर आम्ही निमंत्रण पण देऊ ना, पण शेवट कसं आहे, आमचं म्हणणं की हा मोर्चा मराठी माणूस नेतृत्व करणार आहे, पण निमंत्रण जर कोणाला आम्ही देऊच सगळ्यांना. आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते त्या त्या राजकीय पक्षातल्या वरिष्ठ लोकांशी बोलतील आणि निश्चितपणे या मोर्चामध्ये सहभागी होण्याची विनंती आम्ही त्यांना करू. शेवट मराठी माणसासाठी आम्ही कोणाचे पायी चाटू आणि कोणाचे पायी चाटू.
नक्की. मात्र uddhav thackeray यांनी जी आज पत्रकार परिषद घेतली, मोर्चाची म्हणजे अशाच प्रकारच्या मोर्चाची, वेगळ्या मोर्चाची एक वेगळी तारीख त्यांच्याकडनं सांगितली गेली. त्यामध्ये मराठी अभ्यास केंद्राच्या दीपक पवारांनी सुद्धा हे स्पष्ट केलं की 7 मार्चला असाच एक मोर्चाचं आयोजन, 7 जुलैला अशाच प्रकारच्या एका मोर्चाचं आयोजन ते करता आहेत.
7 जुलै
एकच मोर्चा निघावा अशी मनसेची इच्छा आहे का? तसं तुम्ही आवाहन करता आहात का? आणि uddhav thackeray असतील किंवा काँग्रेस पक्ष असेल यांना देखील आमंत्रित करणार?
नाही, मला असं वाटतं या संदर्भात हा मोर्चा एकच निघावा अशी प्रामाणिक भावना आहे आमची, पण या संदर्भात आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते विविध लोकांशी बोलतील आणि ठरवतील काय करायचं ते. पण आम्ही सकारात्मक आहोत की एकत्र मोर्चा निघाला तर ती जी मोठी ताकद आहे ती राज्य सरकारला दिसेल.
उद्धव ठाकरेंना सुद्धा या मोर्चाकरता तुम्ही आमंत्रित करताय?
सगळ्यांना म्हणजे काय, सगळ्यांना, uddhav thackeray साहेब असतील किंवा अगदी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत ते असतील, ajit pawar साहेबांना देऊ आमंत्रण. शेवट त्यांनी भूमिका घेतली की हिंदी सक्तीची करू नये. आम्ही सगळ्या राजकीय पक्षांना बोलवू, साहित्यिकांना बोलवू, कलाकारांना बोलवू, सगळ्यांना बोलवू.
मगाशी तुम्ही बोलताना म्हणत होतात की भाजपमधल्या सुद्धा अशा काहींची इच्छा आहे की ज्यांना हिंदी सक्तीची नको वाटते, त्यांना सुद्धा आवाहन करताय?
हो निश्चित, म्हणजे त्यांचा कदाचित काही राजकीय अडचणी असू शकतात, पण शेवट प्रत्येकाला वैयक्तिकरित्या वाटतंय की या प्रकारची सक्ती नको. अगदी मला तर वाटतं devendra fadnavis साहेबांना सुद्धा वाटत असेल की सक्ती नको, कदाचित त्यांचीही काही अडचण असू शकते.
तर पण मोर्चात सर्व मराठी प्रेमींनी सहभागी व्हावं.
नक्की. संदीपजी, तुम्ही म्हणताय की मराठी माणसाचा हा मोर्चा आहे, मराठी माणूसच याचं नेतृत्व करतोय. मग आता असं असलं तरी सुद्धा मोर्चा त्या मध्ये सहभागी होणाऱ्यांच्या चेहऱ्यांनी सुद्धा ओळखला जाईल. त्याच्यामुळे मोठे राजकीय नेते, जसं तुम्ही आता नावं घेतले की हर्षवर्धन सपकाळ असतील, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, किंवा uddhav thackeray असतील, तर यांच्याप्रमाणे raj thackeray हे स्वतः या मोर्चामध्ये सहभागी होणार का, एक प्रकारे या मोर्चाचं नेतृत्व करणार का?
राजसाहेब या मोर्चात निश्चितपणे सहभागी होतील, पण नेतृत्व या मोर्चाचं मराठी माणूसच करेल.
नक्की. शेवटचा प्रश्न की ज्या पद्धतीने सरकारकडनं वारंवार हे सांगितलं जात आहे की बँक ऑफ क्रेडिट हे जमा झाले पाहिजेत विद्यार्थ्यांच्या गुणांकनामध्ये, यासाठी अशा प्रकारे तिसऱ्या भाषेचा पर्याय हा दिला जातोय, तर याच्यावरती काही सूचना raj thackeray यांनी केलेल्या आहेत बैठकीमध्ये दादा भुसेंच्या, त्या सूचना नेमक्या काय आहेत आणि कशा पद्धतीने मुलांचं विद्यार्थ्यांचं गुणांकन हे वाढीस नेता येईल, पर्याय हिंदी भाषेचा घेतला नाही तरी सुद्धा?
बघा, असं आहे की NEPचं जे धोरण आहे, NEPमध्ये जे म्हटलेलं आहे ते स्पष्टपणे म्हटलेलं आहे की जे बँक ऑफ क्रेडिटची जी काही नवीन नाटक नाही म्हणणार, सिस्टीम म्हणेन मी त्याला, जी काय आणलेली आहे, ही याच्या आधी आपल्या आणि तुमच्या शिक्षणाच्या वेळा नव्हती, ही आता नव्याने आणली आहे, ठीक आहे. पण त्या NEPमध्ये हे स्पष्ट केलेलं आहे की फक्त लँग्वेजेसमुळे त्याचा क्रेडिट पॉईंट्स वाढणार नाही आहेत, त्यासाठी बाकीच्याही गोष्टींमुळे क्रेडिट पॉईंट्स वाढू शकतात. फक्त काय एक भाषा एक्स्ट्रा आली तर क्रेडिट पॉईंट वाढतो असं नाही आहे. तुम्ही स्विमिंग ॲक्टिव्हिटी केली त्याचाही क्रेडिट पॉईंट तुम्हाला मिळणार आहे, तुम्ही सायकलिंग केली त्याचाही क्रेडिट पॉईंट मिळणार आहे, तुम्ही स्केटिंग केलं त्याचाही क्रेडिट पॉईंट मिळणार आहे, तुम्ही अजून काही ॲक्टिव्हिटी, तुम्ही तबला शिकलात, तुम्ही तबला वाजवायला लागलात त्याचाही क्रेडिट पॉईंट मिळणार आहे, तुम्ही एखादं संगीत दिलं त्याचाही क्रेडिट पॉईंट मिळणार आहे, शिकलात, गाणं गायला शिकलात त्याचाही क्रेडिट पॉईंट मिळणार आहे. मग भाषेची सक्ती का? जर एवढे सगळे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत तर फक्त हिंदी भाषेमुळे तुम्हाला क्रेडिट पॉईंट मिळणार आहे. मला असं वाटतं ही एक प्रोपोगंडाचा भाग झाला, असं NEPमध्ये म्हटलेलं नाही आहे. हेही आम्ही दादा भुसेंना सांगितलं, त्यांनी ते मान्यही केलं. पण माहीत नाही मला की का त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे किंवा काय आहे, याचं उत्तर तेच देऊ शकतात.
या भेटीनंतर दादा भुसेंनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी एक नवीन मुद्दा असा सांगितला आहे की पहिली आणि दुसरीला पुस्तकं नसतील, म्हणजे लिखाण आणि वाचन नसणार आहे पहिली दुसरीमध्ये हिंदी भाषेचं, तिसरीपासून पाठ्यपुस्तकं असतील, तिसरीपासून खरा हिंदी भाषेचा अभ्यास असेल, त्यामुळे हिंदी भाषा ही तिसरीपासून शिकवली जाईल, पहिली दुसरीपासून नाही, अशी एक दुरुस्ती त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये केलेली आहे.
पहिली नाही, दुसरी नाही, तिसरी नाही, चौथी नाही, हिंदी शिकवायची आहे पाचवीपासनं, पहिली ते पाचवी इंग्लिश आणि मराठी, विषय संपला.
त्याच्यामुळे मनसे आपल्या भूमिकेवर ठाम आहे आणि इतकंच नाही तर आता 5 तारखेला होणाऱ्या मोर्चासाठी सर्व पक्षांनी त्यांनी आवाहन केलेलं आहे आणि यामध्ये uddhav thackeray यांनी विशेषतः सहभागी व्हावं असं देखील मनसेचं म्हणणं आहे.
हॅलो, हा, हो हो,
कॅमेरामॅन प्रकाश सामनेश पाठक, Zee 24 Taas, Mumbai.
8 ते 9 आहे तुमचं. अरे मला हा बोलला की.